नमस्कार मित्रांनो, NK online क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, इयत्ता 12वी बोर्ड परीक्षा फेब्रुवारी 2025मध्ये जी परीक्षा होत आहे त्या परीक्षेमधील महत्त्वाचे Important question आपण अपलोड करत आहोत. आज पुन्हा एकदा अर्थशास्त्र या विषयाच्या संदर्भामध्ये एक महत्त्वाची ट्रिक्स आपण घेऊन आलेलो आहोत. यापूर्वी देखील याच्या संदर्भात मी माहिती सांगितलेली होती, पण ज्या विद्यार्थ्यांनी आत्तापर्यंत ते व्हिडिओ पाहिले नसतील तर त्या विद्यार्थ्यांसाठी पुन्हा एकदा शेवटच्या क्षणामध्ये ही गोष्ट तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण करतो आहे. आणि फार महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे की जो तुम्हाला बोर्ड परीक्षेमध्ये चांगले गुण आणि ज्या विद्यार्थ्यांना अर्थशास्त्र विषय अवघड जातो अशा विद्यार्थ्यांसाठी पास व्हायला जे सर्वात इम्पॉर्टंट आणि महत्त्वाचे प्रश्न आहेत ते प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. मित्रांनो, अर्थशास्त्रामध्ये क्वेश्चन नंबर 5, पाचवा जो प्रश्न आहे त्यामध्ये तक्ता, आकृती आणि उतारा असे तीन घटक दिलेले असतात. त्या तीनपैकी कोणतेही दोन सोडवा अशा पद्धतीने आपल्याला प्रश्न विचारलेला असतो. यामध्ये कोणता प्रश्न सोडवला पाहिजे हा महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण विद्यार्थ्यांना लक्षात येत नाही की आपण कोणत्या गोष्टी या ठिकाणी कव्हर केल्या पाहिजेत. तर लक्षात घ्या, सगळ्यात बेस्ट आणि महत्त्वाचा तुम्हाला मार्क मिळवून देणारा प्रश्न ह्या तिघांमध्ये आहे आणि तो आहे उतार्याचा प्रश्न. अतिशय सोपा प्रश्न असतो, तो प्रश्न तुम्हाला सोडवायचा आहे. आणि तक्ता सोडवणार की आकृती सोडवणार यामध्ये देखील कन्फ्युजन नको. परफेक्ट आपण ठरवून जर अभ्यास केला तर याच्यातले 8पैकी 8 मार्क तुम्ही सहज मिळवू शकाल आणि हे 8 मार्क तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचे. ह्या 8 मार्कासाठी आपल्याला काम करायचे आहे आणि प्रश्न पाचव्यातले 8पैकी 8 गुण मिळवायचे आहेत. कसे मिळवाल 8पैकी 8 गुण? हेच प्रश्न सोडवायला लागतील तर तुम्हाला 8पैकी 8 मार्क मिळतील. मग कोणते हे प्रश्न, चला तेही सांगतो. यामध्ये तिघांपैकी पहिला प्रश्न सोडवायचा उतार्याचा, तो सुरुवातीला देऊ द्यात, मध्ये देऊ द्यात अथवा शेवटी देऊ द्यात, तिघांमध्ये जो उतारा आहे तो आपल्याला प्रथम सोडवायला घ्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर आकृतीचा प्रश्न एक तुम्ही सोडवायला घेतला तर माझ्या मते बेस्ट राहील, कारण दोन्ही प्रश्न अतिशय कमी शब्दात उत्तरं लिहिण्याचे आहेत आणि माहिती असेल तर परफेक्ट एका प्रश्नाला तुम्हाला 5 मिनिट लागणार नाहीत. 5 मिनिटामध्ये तुमचे हे प्रश्न सोडून होतील असे प्रश्न आहेत. त्यासाठी तुम्हाला ह्या दोन प्रश्नांची निवड करायची आहे. आता एक उदाहरण घेऊनच आपण पाहूयात हे दोनच प्रश्न का सोडवायचे असतात.
बोर्ड परीक्षेमध्ये उतार्याचा प्रश्न जर तुम्ही पाहिला तर तो जिथं असेल तिथून उतार्यावरील प्रश्न सोडवायला घ्यायचे. त्याच्यातला एक प्रश्न हा बोर्डाला विचारलेला उतारा आहे पहा, त्याचं उत्तर मी सांगतोय कसा प्रकारे सोपा प्रश्न असतो. प्रश्न विचारला होता यावरती, महाराष्ट्रातील कोणते जिल्हे अधिक तुरीचे उत्पादन करणारे आहे? कोणते जिल्हे? तर तुम्ही उतारा जर वाचला ना, त्या उतार्यातच दिलेलं असतं. मराठवाड्यातील लातूर, हिंगोली, विदर्भातील अकोला जिल्हा तुरीचे उत्पादन या ठिकाणी सर्वात जास्त होतं. हे दिलेलं असतं आणि ते तुम्ही वाचल्यानंतर लगेच त्याचं उत्तर सापडतं. म्हणून उतार्याचे प्रश्न सोडवायला घ्यायचे. याच्यामध्ये पण प्रामुख्याने आत्तापर्यंत असं दिसून आलं की 3 प्रश्न विचारले जातात. पहिले 2 प्रश्न हे उतार्यातून उत्तरं शोधून लिहायचे असतात आणि सोपे असतात. जसा दुसरा प्रश्न पहा, त्या वर्षी विचारला होता, सन 2020-21चे महाराष्ट्रातील तुरीचे उत्पादन किती झाले आहे? किती? त्याचं उत्तर उतार्यात आपल्याला सापडतं. कोणते? त्याचं उत्तर आपल्याला सापडतं. तर त्या उतार्यामध्ये सांगितलं होतं महाराष्ट्रात तुरीचे उत्पादन 42.24 लाख टन झाले आहे. सरळ वाक्य होतं, ते उचलून या ठिकाणी लिहायचं होतं. हे लिहायला किती वेळ लागेल तुम्हाला? प्रश्न सोडून द्या, फक्त उत्तर उत्तर लिहिलं तर किती वेळ लागेल? 1 मिनिटाच्या आतमध्ये हे दोन्ही उत्तरं तुमची होतील आणि 2 मार्क मिळतील. एक एक मार्काचा प्रश्न आहे. आता राहिला अजून 2 मार्काचा प्रश्न. यामध्ये कोणते प्रश्न महत्त्वाचे आहे? 2 मार्कासाठी प्रश्न विचारला जातो, वरील उतार्याविषयी स्वमत लिहा. म्हणजे उत्तर काय लिहायचं? काही लिहा, त्याला 2 मार्क आहे. ते कसं लिहायचं याची एक ट्रिक्स पुन्हा एकदा मी सांगतो. उतार्यावरील प्रश्नामध्ये जो उतारा आहे त्या उतार्यात जर 2 पॅरेग्राफ दिसत असतील तर पहिल्या पॅरेग्राफमधले 2 वाक्य आणि दुसऱ्या पॅरेग्राफमधले 2 वाक्य थोडीशी इम्पॉर्टंट तुम्हाला महत्त्वाची वाचणारी लिहून टाकायची. एवढं काम केलं तर तुमचे स्वमतचे 2 पैकी 2 मार्क फिक्स होतील. काही नाही कळलं तुम्हाला तरी उतार्यातली फक्त वाक्य लिहून टाकली तरीही तुम्हाला मार्क मिळतील. 2 मार्काचे म्हणून थोडं जास्त एक 5-6 ओळी तरी तुमच्या उतार्याच्या स्वमताच्या यायला हव्यात, तर त्याला 2 मार्क मिळून जातील. अशा प्रकारे उतार्यांचे जे प्रश्न आहेत ना ते अतिशय सोपे असतात आणि तिथं तुम्हाला 4 पैकी 4 गुण मिळून जाऊ शकतात. म्हणून ह्या प्रश्नांचा विचार केला पाहिजे. यानंतर मी सांगितलं की आकृतीचा भाग एक तुम्ही अभ्यासला पाहिजे, कारण आकृतीचा प्रश्न फार सोपा असतो. अशी एखादी आकृती देतात आणि त्याच्यावरती 4 प्रश्न साईडला विचारलेले असतात. जसं इथं विचारलं होतं, आकृतीत पुरवठा नगसंख्या व टिंबटिंब यांचा प्रत्यक्ष संबंध दर्शवलेला आहे. पुरवठा नगसंख्या आणि कसला संबंध आहे? ज्या 2 अक्षांवरती 2 घटक असतात त्यांचा संबंध आकृतीत असतो. मग एका बाजूला पुरवठा नगसंख्या होती, दुसऱ्या बाजूला काय होती? किंमत. जे मी पिवळ्या कलरने इथं दाखवले हे त्याचं उत्तर होतं. दुसरा प्रश्न होता, आकृतीत प प या पुरवठा वक्राची प्रवृत्ती टिंबटिंब आहे. कशी आहे ती? पुरवठ्याच्या विचलनाची आहे. प प याची पुरवठ्याच्या विचलनाची आहे, कारण विचलनामध्ये तुम्हाला वाढ आणि घट दोन्हीही दाखवता येतात. त्यानंतर किंमत वाढल्यामुळे पुरवठा त्याच्या पुरवठा वक्राच्या वरच्या बाजूस सरकतो. त्या बिंदूला काय म्हणतात? पुरवठ्याचा विस्तार झाला म्हणतात. आणि किंमत कमी झाल्यामुळे पुरवठा त्याच पुरवठा वक्रावर खालच्या बाजूला सरकतो, त्याला काय म्हणतात? पुरवठ्याचा संकोच म्हणतात. असे 4 शब्द फक्त तुम्ही लिहिले तर 4 मार्क आहेत. आता प्रश्न असा असतो की बरेच विद्यार्थी म्हणतील, सर याच्यामध्ये आम्हाला हे तुम्ही सांगितलेले उत्तर काहीच समजले नाही, काहीच कळले नाही. तर यासाठीच आपण यापूर्वी प्रश्न 5वा आकृतीचे प्रश्न, महत्त्वाचे प्रश्न कोणते त्याविषयी काही आकृत्या आणि त्यावरचे प्रश्न दिलेले आहेत. आकृत्या आणि त्यावरचे प्रश्न दिलेले आहेत. तेच प्रश्न करा, त्याच आकृत्या करा. मला वाटत नाही की त्याच्या बाहेरची आकृती तुम्हाला विचारली जाईल. म्हणजे ऑलरेडी आकृत्या पण मी सांगितलेल्या आहेत, एक 5-6 आकृत्या आहेत, त्याच्या बाहेरची आकृती तुम्हाला विचारली जाणार नाही. प्रश्न पण सांगितलेले आहेत. तुम्ही आकृती समजून घ्या, प्रश्न समजून घ्या आणि नाहीच कळलं तर पाठ करा, कारण फार सोपे आहेत ते. जर तुम्ही करू शकलात तर हे प्रश्न दोन्ही सोडू शकाल आणि 8 पैकी 8 मार्क तुम्हाला अर्थशास्त्रामध्ये मिळतील. चला, मला वाटतंय 8 मार्काचा महत्त्वाचा भाग आपण या ठिकाणी अभ्यासलेला आहे. ह्या आकृत्यांचे प्रश्न मी अशा पद्धतीने दिलेले आहेत. हे प्रश्न आणि त्याचे उत्तरं पण दिलेले आहेत. हे जर तुम्ही पाहिले तर नक्की तुम्हाला त्याचा फायदा बोर्ड परीक्षेमध्ये होऊ शकतो. चला तर मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात. भेटूया आपल्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये अशाच प्रकारे महत्त्वाच्या प्रश्नांच्या माहितीसोबत. तोपर्यंत.